संभाव्य चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 16 डिसेंबर ते 19 डिसेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक 15 डिसेंबरच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढून साधारणतः 16 डिसेंबरमध्ये चक्रीवादळात त्याचे रूपांतर होणार आहे आणि 16 डिसेंबर रोजी हे चक्रीवादळ दक्षिण भारतातील आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीवर धडकणार असून चेन्नई, पॉंडिचेरी, तंजावूर, सेलम आणि तिरुची या भागात या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिनांक 17 डिसेंबर रोजीसुद्धा पॉंडिचेरी, चेन्नई, नेलोरे, मदुराई, तिरुवनंतपुरम, विजयवाडा त्याचप्रमाणे विशाखापट्टणम या समुद्रकिनाऱ्यावर सुद्धा या चक्रीवादळामुळे नुकसानकारक पाऊस राहणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील वातावरण कसे असेल याची माहिती आपण नंतर पुढे पाहूया. दिनांक 18 डिसेंबर रोजी या चक्रीवादळामुळे बंगळुरू, मदुराई, विजयवाडा, चेन्नई, पॉंडिचेरी, विशाखापट्टणम आणि मंगळुरू या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. दिनांक 18 डिसेंबर रोजीच हे चक्रीवादळ बंगालच्या समुद्रातून अरबी समुद्राकडे जाणार असून अरबी समुद्राकडे दिनांक 19 डिसेंबर रोजी त्याचे पुन्हा एक कमी दाबामध्ये रूपांतर होणार आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी दक्षिण भारतातील मंगळुरू, मदुराई, विजयवाडा, चेन्नई, पॉंडिचेरी, विशाखापट्टणम आणि मंगळुरू या भागात पुन्हा वादळी स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाब क्षेत्रामुळे पुढे येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये महाराष्ट्रात मात्र पुन्हा पाचही विभागात पावसाला सुरुवात होणार आहे. त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देऊ. तर मित्रांनो, दिनांक 16 डिसेंबर ते 19 डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील पाचही विभागात पावसाची शक्यता नाही, परंतु थंडीचे प्रमाण मात्र हे जास्त राहणार आहे. साधारणतः 12 अंश डिग्री सेल्सिअस ते 14 अंश डिग्री सेल्सिअस न्यूनतम तापमान पाचही विभागात राहणार आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी मात्र कोकण किनारपट्टीतील काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.